पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, गोरगरीब शेतकऱ्यांचं एका झटक्यात कर्जमुक्ती देणारे, या sindhudurg जिल्ह्यात साठी स्वतःहून आरोग्याचा प्रश्न तडीस नेण्यासाठी या sindhudurg जिल्ह्याला मेडिकल कॉलेज देणारे आणि या kokanच्या गतवैभव देणार गतवैभवाला चालना देणारे नेतृत्व म्हणजे सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस दिनांक सत्तावीस रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण malvan तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहे. आज उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम, पर्यावरणपूरक कार्यक्रम घेऊन त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात आम्ही साजरा करणार आहोत. जनतेशी अपेक्षित असणारे कार्यक्रम घेऊन त्यांचा वाढदिवस साजरा करावा ही त्यांची सुद्धा इच्छा आहे. म्हणून दिनांक सत्तावीस रोजी malvan शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मामा वरेरकर नाट्यगृह येथे सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब, सन्माननीय माजी खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या सहकार्यातून हृदयरोग तज्ज्ञांचं या ठिकाणी शिबिर तपासणी ही या ठिकाणी आम्ही घेतली जाणार आहे. त्यासाठी हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जे टी राणे यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकारी डॉक्टर टीमच्या माध्यमातून या ठिकाणी ती हृदय हृदयरोगाची तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. माझं सर्व ज्यांना ज्यांना हृदयरोगाचा त्रास असेल, ज्यांना हृदय रोगाची तपासणी करायची असेल, अशा सर्व नागरिकांना आवाहन आहे की या ठिकाणी त्यांनी या शिबिरास भेट द्यावी. या ठिकाणी ज्या नागरिकांना एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीची आवश्यकता आहे त्यांना या जे टी राणेंच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी ही या ठिकाणी शासनाच्या योजनेतून यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी ती करून मिळणार आहे.
त्याचप्रमाणे या शिबिराची वेळ दुपारी सकाळी दहा ते दुपारी दोन ही असणार आहे. त्यामुळे संपूर्ण शिवसेनेच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने उद्धव साहेबांना या शिबिराच्या माध्यमातून लोकांचं हृदय ठीक हो आणि लोकांच्या ज्या काही पिढी पीडित लोक असतील हृदयरोगामुळे ते ठीक होऊन त्याचा आशीर्वाद सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्व शिवसैनिक हे शिबिर यशस्वी करण्यासाठी निश्चितपणे काम करू. त्यासाठी सर्वच नागरिकांना मी आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की या शिबिराला जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.